नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज मस्त चटपटीत असा पास्ता बनवलेला आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे एका कढईमध्ये गरम पाणी करण्यासाठी अगोदरच ठेवलेलं होतं. तर आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे. तेलामुळे पास्ता कसा एकदम मोकळा फडफडीत होतो. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा साठी हिंग टाकलेला आहे. तर आपल्या पाण्याला एकदम छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये पास्ता टाकून घेऊयात. आता हा पास्ता आपल्याला एक 10 ते 15 मिनटं मीडियम फ्लेमवर उकडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हा पास्ता टाकून व्यवस्थित हलवून घेतला. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात आणि हा 15 ते 20 मिनटं उकडून देऊयात. तर मी इथे पास्त्यासाठी लागणाऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे ढोबळी मिरची, कांदा व टोमॅटो अशा पद्धतीने उभं कट करून घेतलं. तर आता आपल्याला इथे लसूण आणि हिरवी मिरची फोडणीसाठी लागणार आहे. तर आपला पास्ता व्यवस्थित उकळून झालेला आहे. तर आता आपण हा पास्ता चाळणीमध्ये नितळून घेऊयात. आणि मी इथे पास्त्यासाठी पास्ता मसाल्याचे 4 पाऊच घेतलेले आहेत. तर कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर मी जिरे टाकून घेतले. जिरे तडतडल्यानंतर यामध्ये मी हिरवी मिरची व लसूण टाकून व्यवस्थित हलवून घेतलं. तर आता आपण यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा व्यवस्थित लाल झाल्यानंतर बाकीच्या भाज्या टाकून घेऊयात. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीने अजून भाज्या ॲड करू शकता. तर मी आता काळं तिखट व पास्ता मसाला टाकून घेतला. आता हा व्यवस्थित हलवून घेऊयात आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. तर मी इथे मिठाचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे, कारण मी यामध्ये सॉस पण घालणार आहे. तर आता आपण यामध्ये उकडून घेतलेला पास्ता टाकून घेऊयात.
आता हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये मी आता सॉस टाकणार आहे. हा सॉस टोमॅटोचा टाकलेला आहे मी. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अशा पद्धतीने मी हा पास्ता बनवलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम छान आणि मस्त लागते. तर मी इथे 2 मॅगी मसाल्याचे पाऊच वापरलेले आहेत. मॅगी मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मॅगी मसाल्याने एकदम छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने आपला पास्ता रेडी झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.